ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
महानगरपालिकेने जानेवारी महिन्यापासून तीन टप्प्यात दिलेल्या शास्ती माफी योजनेमध्ये शहरातील 16,722 मालमत्ताधारकांनी 8 कोटी 88 लाखांची सवलत घेऊन 17.16 कोटींचा कर जमा केला आहे. शास्तीमध्ये 50% सवलत घेण्यासाठी अखेरचे 7 दिवस शिल्लक राहिले आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी वसुली कार्यालय व भरणा केंद्र 31 मार्चपर्यंत सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार आहेत. त्यामुळे सवलतीचा लाभ घेऊन तत्काळ थकीत कराचा भरणा करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. मनपाने 8 जानेवारी ते फेब्रुवारी 21 या कालावधीत 100% शास्ती माफ केली होती, तर 22 ते फेब्रुवारी 28 या कालावधीत 75% सवलत देण्यात आली होती. मार्च अखेरपर्यंत शास्तीमध्ये 50% सवलत दिली जात आहे. सवलत काळात थकबाकीदार करदात्यांनी 8.88 कोटींची सवलत घेऊन 17.16 कोटींचा कर जमा केला आहे. त्यामुळे एकूण थकबाकीपैकी 26.07 कोटींची वसुली झाली आहे. चालू आर्थिक वर्षात सुमारे 77 कोटींची वसुली झाली आहे. अखेरच्या 7 दिवसांत अधिकाधिक वसुली करण्यात येणार आहे. त्यासाठी थकबाकीदारांवर कारवाई करण्यात येत आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.